आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मित हास्य दादा तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे उच्च शिक्षित व सुसंस्कृत चेअरमन माननीय श्री प्रतीक पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना संचालक दीपक पांडुरंग पाटील आप्पा, शरदचंद्रजी पवार युवक राष्ट्रवादी कुरळप तसेच बाळातात्या युवा मंच कुरळप. वारणा पट्ट्यात तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वारणा नदी दुधडी भरून वाहत आहे. शिराळा तालुक्यासह वारणा पट्ट्यात मागील तीन चार दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने कोल्हापूर जिल्ह्याला जोडणारा ऐतवडे खुर्द येथील वारणा नदीचे पाणी पुलाला घासून सुरू आहे. आज दिवसभर असाच पाऊस राहिला तर रात्रीपर्यंत पूल पाण्याखाली जाऊ शकतो. नदीच्या पलीकडे कोल्हापूर जिल्ह्यातील वारणानगर येथे वारणा साखर कारखाना व शिक्षण समूह मोठा असल्याने कुरळप ऐतवडे खुर्दसह परिसरातील कामगार व विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. यामुळे हा पूल पाण्याखाली गेल्यास कामगार व विद्यार्थ्यांना सोळा किलोमीटर अंतर फिरून जावे लागणार आहे. आज कुरळप प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पाण्याची पाहणी करून पाणी उकळून पिण्याचे वैद्यकीय अधिकारी अभिषेक शिरोळे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. तर सध्या पुणे जिल्ह्यात झिकानू रोगाची रुग्ण सापडली आहेत. यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांनी काय काळजी घ्यावी याची माहिती अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून घरोघरी जाऊन दिली जात असल्याचे डॉक्टर अभिषेक शिरोळे यांनी सांगितले. मागील आठवड्यात पावसाने उघडीप दिल्याने शेतात हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढला होता. यामुळे भात, भुईमुग, ऊस पिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता होती. मात्र या संततधार पावसामुळे हुमणी किडीवर आळा बसणार असल्याने या पावसामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे.